swati's recipe मध्ये सर्वांचे खूप स्वागत. आषाढ स्पेशल पारंपरिक पद्धतीच्या गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या खुसखुशीत पौष्टिक कापण्या रेसिपी पाहणार आहोत. आखाड तळणे म्हणजे काय, तर आषाढ महिना सुरू झाला की या दिवसात जास्तीत जास्त तळणीचे पदार्थ खाल्ले जातात, यालाच आषाढ तळणे किंवा आखाड तळणे म्हणतात. खूप जणांकडे आषाढ महिन्यामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवण्याची पद्धत आहे, त्यातलाच हा एक पदार्थ, तो म्हणजे गूळ घालून केलेल्या गव्हाच्या कापण्या. तर इथे मेजरिंग कपमध्ये गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, एक कप गूळ घेतलेला आहे बारीक चिरलेला. गूळ बारीक चिरून घ्यायचा. आता ज्या कपने आपण एक कप गूळ घेतला त्याच कपने अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. तुम्ही घरातली एखादी वाटीही वापरू शकता तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर. तर इथे मी एक कप बारीक चिरून घेतलेला गूळ आणि अर्धा कप पाणी एका पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा गूळ वितळतोपर्यंत गॅसवर पातेलं ठेवायचं आहे. फक्त पाच मिनिटामध्येच गूळ वितळला पाहिजे, खूप जास्त वेळ आपल्याला हे उकळायचं नाही, नाहीतर गुळाचा पाक तयार होतो. म्हणून गूळ बारीक चिरून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही मोठे मोठे खडे गुळाचे टाकले तर तर गूळ लवकर वितळणार नाही आणि जास्त वेळ गॅसवर हे पातेलं ठेवलं तर गुळाचा पाक तयार होऊ शकतो. म्हणून फक्त पाच मिनिटं आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण बारीक गूळ करून घेतलेला आहे, चिरून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा. तर लो टू मीडियम स्पीडवर आपण सर्व गूळ वितळून घेतलेला आहे. गूळ वितळायला फक्त पाच ते सहा मिनिटे लागलेली आहे, याच्यापेक्षा जास्त वेळ गॅसवर ठेवायचं नाही पातेलं. तर आता सर्व गूळ वितळलेला आहे, हलकीशी उकळीही आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे गुळाचं पाणी थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये पूर्णपणे थंड झालेलं गुळाचं पाणी टाकायचं आहे, त्यामुळे हे आधीच गरम करून आपण थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता एक भांडं घ्यायचं किंवा परात घ्यायची. ज्या कपने आपण गूळ मोजून घेतला त्याच कपने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी इथे न चाळता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन कप गव्हाचं पीठ घेत आहे मी. तर न चाळता घ्यायचं गव्हाचं पीठ. अर्धा कप, त्याच कपने अर्धा कप बेसन पीठ घेतलं आणि अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे. सात ते आठ वेलची मिक्सरवर वाटून घ्यायची, थोडीशी साखर टाकून मी वाटून घेतलेली आहे. तर वेलचीची पूड अर्धा चमचा टाकलेली आहे. आता चिमूटभर मीठ टाकायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, त्यामुळे अजूनच चव चांगली येते त्या पदार्थाची. तर आता या चमच्याने मी पाच ते सहा चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला गरम करूनच टाकायचं आहे. तर मोजून मी पाच ते सहा चमचे घेतलेले आहेत. आता हे गरम करण्यासाठी गॅसवर ठेवूया.
तर आता मी तेल गरम होण्यासाठी गॅसवर ठेवलेलं आहे, तोपर्यंत हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर गरम तेल टाकलेलं आहे. आता हे गरम आहे म्हणून चमच्याने थोडं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता मग हाताने तेल सर्व पिठाला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे छान खुसखुशीत कापण्यात होतात. तर आपण पीठ न चाळता घेतलेलं आहे, त्यामुळे छान खुसखुशीत कापण्या तयार होतात आणि कोंडा चांगला असतो गव्हाच्या पिठाचा, म्हणून मी न चाळता पीठ घेतलेलं आहे. तर आता सर्व पिठाला तेल चांगलं चोळून घेतलेलं आहे. हाताची मूठ करून पाहिली, व्यवस्थित तेलाचं मोहन पडलेलं आहे. आता पूर्णपणे थंड झालेलं गुळाचं पाणी ते गाळणीने गाळून घेतलेलं आहे, कारण कधी कधी गुळामध्ये खडे किंवा बारीक लहान मोठा कचरा असू शकतो, म्हणून गाळून घ्यायचं गुळाचं पाणी. पूर्णपणे थंड झालेलं आहे रूम टेम्परेचरवर, अजिबात गरम नको आहे गुळाचं पाणी. आता या पिठामध्ये टाकत टाकत आपल्याला थोडं थोडं टाकत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एका वेळेस सगळं टाकायचं नाही, लागेल तसंच आपल्याला गुळाचं पाणी टाकत पीठ मळायचं आहे. कधी कधी काय होतं, काही गव्हाला पीठ मळत असताना पाणी जास्त लागतं आणि काही गव्हाला थोडंसं पाणी टाकलं तरी गव्हाचं पीठ पातळ होतं, म्हणून मग मावेल एवढंच पाणी टाकत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर असं थोडं थोडं पाणी टाकत म्हणजे गुळाचं पाणी टाकत मी हे पीठ मळून घेत आहे. याचा चांगला गोळा मळून घ्यायचा आहे. तर खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. तर चपाती करताना आपण जसं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळून घेतलेलं आहे पीठ. आणि हे जास्तीत जास्त तुम्ही पाच मिनटं बाजूला ठेवून देऊ शकता, जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर खूप घट्ट होतं पीठ. तर मी इथे पाच मिनटं ठेवलेलं नाही, मी लगेचच करायला घेतलेलं आहे. बाजूला ठेवलं की ते अजून घट्ट होतं पीठ, म्हणून मी लगेच करायला घेतलेलं आहे. आता एक पोळपाट घेतलेला आहे, तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपण इथे पीठ नाही वापरणार, तर तेल लावून त्यावर आता आपल्याला याची चांगली पोळी लाटून घ्यायची आहे. तर खूप जास्त पातळही लाटायचं नाही, पातळ लाटलं तर कापण्या कडक होतात आणि जास्त जाडही लाटायचं नाही, जाड लाटलं तर कापण्या आतून असं कच्च्याच राहतात, पिठाळा राहतात, त्यामुळे जास्त जाडही लाटायचं नाही आणि जास्त पातळही लाटायचं नाही. तर अशा पद्धतीने मी लाटून घेतलेलं आहे. आता लाटून झाल्यावर यावर खसखस टाकायची आहे, आवडीप्रमाणे खसखस टाकू शकतो आपण. लाटत असताना थोडीशी पोळी लाटून झाल्यावर तेव्हाही टाकत टाकत आपण लाटली तर चांगली खसखस चिटकून राहते. तर इथे मी खसखस टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला याचे कापण्या तयार करून घ्यायच्या आहेत. सुरीने मी कापण्याच्या आकारात म्हणजे काजू कतलीच्या आकारात हे कापून घेत आहे. तर अशा पद्धतीने कापणीच्या आकारात मी कापून घेतलेलं आहे.
तर हे साईडचं जे आहे ते काढून पुन्हा त्याचा गोळा करून तो पुन्हा लाटून त्याच्या कापण्या तयार करून घ्यायच्या. तर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. सर्व कापण्या आपण अशाच पद्धतीने लाटून घ्यायच्या आणि मग तळायला घ्यायच्या. तर हे पहा, सर्व मी लाटून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे अशा पद्धतीने मी जाड ठेवलेली आहे, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, अशा कापण्या करून घेतलेल्या आहेत. तर खूप पातळ केली तर कापणी कडक होणार आणि खूप जास्त जाड केली तर ती व्यवस्थित आतपर्यंत तळली जाणार नाही किंवा अशी पिठाळ राहती कापणी, म्हणून मग खूप जास्त जाड नाही करायची आणि खूप जास्त पातळही नाही करायचं. आणि कापणी तळताना एक लक्षात घ्यायचं, खूप जास्त हाय फ्लेमवर कापण्या तळायच्या नाही, कारण आपण या कापण्यांमध्ये गूळ टाकलेला आहे, लगेच करपतात कापण्या गुळामुळे. तर हलकंसं तेल गरम झालं की कापण्या टाकायच्या आणि लो फ्लेमवर सतत हलवत उलटपुलट करत कापण्या तळून घ्यायच्या. गॅसची फ्लेम जास्त वाढवायची नाही, नाहीतर कापण्या वरनं करपतात आणि आतून कच्च्याच राहतात. लो फ्लेमवर बदामी रंगापर्यंत कापण्या तळून घ्यायच्या. खूप जास्त डार्क तळायच्या नाही, नाहीतर त्या खूप कडक होतात. तर आता कापण्या आपल्या तळत आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. लो फ्लेमवरच मी तळलेले आहे. आता याला चांगला बदामी कलर आलेला आहे. खूप जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही, कारण जेव्हा आपण कढई तेलातून कापण्या बाहेर काढतो तेव्हा त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते. जरी आपण बाहेर काढल्या तळल्यानंतर कापण्या तरी कुकिंग प्रोसेस चालू असल्यामुळे त्याचा कलर नंतर थंड झाल्यावर अजून डार्क होतो, म्हणून जास्त डार्क रंगापर्यंत तळायच्या नाही कापण्या. तर हे पहा, अशा बदामी रंगावर मी कापण्या तळून घेतलेल्या आहेत. आता ह्या थंड झाल्यावर याचा कलर अजून डार्क होणार, म्हणून मी अशा कलरवर तळून घेतलेले आहेत. तर आता तेल निथळून काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. अशाच पद्धतीने मी बाकीच्या पण कापण्या तळून घेणार आहे. तेल जास्त गरम नाही ठेवायचं, लो फ्लेमवरच आपण बाकीच्या कापण्या तळून घेत आहोत. अजिबात तेलकट न होणाऱ्या, महिनाभर स्टोअर करून ठेवल्या तरी संपत तोपर्यंत कुरकुरीत खुसखुशीत राहणाऱ्या या कापण्या आहेत. तर या कापण्या आपण जास्त प्रमाणात केल्या तर हवाबंद डब्यात महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो. खूप छान कुरकुरीत खुसखुशीत कापण्या आपल्या तयार झालेल्या आहे. तुम्ही पाहू शकता, पारंपरिक पद्धतीच्या गुळाच्या कापण्या आपण तयार केलेल्या आहेत. हे पहा किती खुसखुशीत झालेले आहे. तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने नक्की करून पहा आणि कशा झाल्या कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. भेटू पुन्हा, बाय बाय.